गडहिंग्लजमध्ये गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर श्री गणराया अवॉर्ड 2023 चे होणार वितरण. उत्कृष्ट गणेश मूर्ती, तांत्रिक देखावे, सामाजिक कार्य, पर्यावरण पूरकता आणि मिरवणूक या निकषावर होणार निवड. आमदार हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीने करण्यात येतो दरवर्षी गणेश मंडळांचा गौरव. गडहिंग्लज येथे कागल विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमदार हसन मुश्रीफ फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित श्री गणराया अवॉर्ड 2023चा वितरण कार्यक्रम शुक्रवार 30 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता नगर परिषदेच्या शाहू सभागृहात संपन्न होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य मंत्री तथा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या शुभ हस्ते या पुरस्काराचं वितरण केलं जाणार आहे. श्री गणराया अवॉर्ड 2023मध्ये विविध श्रेणींमध्ये रोख रक्कम आणि ट्रॉफी प्रदान करण्यात येणार आहे. प्रत्येक श्रेणीमध्ये प्रथम क्रमांकांसाठी 11,000 रुपये, द्वितीय क्रमांकांसाठी 7,000 रुपये, तृतीय क्रमांकांसाठी 5,000 रुपये आणि उत्तेजनार्थ 3,000 रुपये अशी रोख रक्कम आणि ट्रॉफी देण्यात येणार आहे. या पुरस्कारांसाठी उत्कृष्ट श्री गणेश मूर्ती, उत्कृष्ट तांत्रिक सजीव देखावा, उत्कृष्ट सामाजिक कार्य, उत्कृष्ट पर्यावरण पूरकता आणि उत्कृष्ट मिरवणूक यांच्यासारख्या श्रेणींमध्ये गणेश मंडळांनी आपला सहभाग नोंदवला आहे. या पुरस्कारासाठी परीक्षक म्हणून रफिक पटेल, अरविंद बारदेसकर, रमण लोहार, गणपतराव पाटोळे, अमोल शेडबाळे आणि सुरेश दास यांनी मागील वर्षी सर्व गणेश मंडळांना भेटी देऊन परीक्षण केलं आहे. गडहिंग्लज शहरातील सर्व गणेश मंडळांचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावं असं आवाहन आमदार हसन मुश्रीफ फाउंडेशनचे अध्यक्ष आणि युवा नेते नावीद मुश्रीफ यांनी केलं आहे.